हाय ऑल, नमस्कार मित्रांनो, very good morning, very good afternoon. आज ॲक्च्युली मला उठायला खूप उशीर झाला. आता नेहमी उठायला जेव्हा आपल्याला उशीर होतो तेव्हा आपल्याला काहीतरी झटपट बनवून खाणारा पदार्थ हवा असतो. तर आज आपण बनवूया मस्त चुलीवरचं पिठलं. तर चुलीवरचं पिठलं बनवण्यासाठी आपण साहित्य बघूयात. इथं मी घेतलंय 3 चमचे डाळीचं पीठ, पीठ भिजवण्यासाठी पाणी, कोथिंबीर, कांदा, हा लसूण, फोडणीसाठी जिरे, बेगडी मिरचीचा तिखट, हळद आणि इथे आहे थोडंसं हिंग. डाळीचं पीठ भिजवताना आपल्याला थोडं थोडं पाणी टाकायचंय आणि हलवत राहायचंय. काय करायचंय, थोडं पाणी टाकायचंय, हलवायचंय. असं का करायचं, कारण डाळीच्या पिठाचे गोळे होऊ नये म्हणून. ह्या पिठामध्ये आपण जे साहित्य बघितलेलं आहे ते सर्व टाकूया. इथे मी टाकलंय तिखट, त्याच्यानंतर टाकूयात आपण चवीनुसार मीठ, हिंग, त्याचबरोबर रंगासाठी हळद, त्याचबरोबर आपण थोडीशी कोथिंबीर सुद्धा टाकूयात. भिजवताना कोथिंबीर टाकली की तिचा स्वाद काही औरच येतो. आता पहा, मी थोडं थोडं पाणी टाकतोय आणि हलवतोय. आपल्याला हे असंच करायचंय. एकदम एक ग्लास पाणी टाकू नये, कारण पिठाचे गोळे होण्याची शक्यता असते. पिठलं करताना एक लक्षात ठेवायचं की थोडं थोडं आपण पाणी टाकायचं आणि हलवायचं. त्याच्यानुसार काय होतं, गोळे होत नाही. असं आहे बघा, मी कसं करतोय तसंच करायचं. बघा पिठाचा कलर किती छान येतोय. आणि तिखट आपल्याला सोयीनुसार टाकायचं. कोणाला जास्त तिखट आवडतं, कोणाला कमी तिखट आवडतं. बघा किती छान भिजवलंय मी. पाणी थोडं वाढवूयात. बघा गोळे कुठे चाले नाहीयेत, एक जीव पीठ कसं छानसं झालंय. मी आता पाणी पुरे करतोय, कारण मी इथं बनवतोय घट्ट पिठलं. एक लक्षात घ्या मित्रांनो, जर आपल्याला घट्ट पिठलं बनवायचंय तर पाणी आपल्याला थोडं कमीच ठेवायचंय आणि आपल्याला जास्त ते वाफेवर शिजवायचंय, पाण्यावर नाही. मी इथं कढई तापत ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकलंय. पिठलं बनवताना तेलाचं प्रमाण हे जास्त लागतं आपल्याला, कारण आपण जास्त तेलावर आणि वाफेवर शिजवत असतो. आता आपलं तेल कसं छान तापलेलं आहे. आपण काय करूयात, कांदा परतून घेऊयात आधी. कांदा आपल्याला मंद आचेवर परतायचा आहे आणि जास्त लालसर नाही करायचा आहे.
हे बघा, कांदा आपण परततोय, कलर थोडासा लालसर येतोय. आपण एक ते 2 मिनिटं अजून परतूयात, मग त्याच्यानंतर बाकीचे पदार्थ टाकूयात. हे बघा, आपला कांदा छानसा परतून झालेला आहे. आता आपण गॅस थोडा कमी करूयात आणि त्याच्यामध्ये टाकूयात लसूण, जिरे आणि हे बघा, हा माझ्या गार्डन मधला ताजा ताजा कढीपत्ता, हा आपण असा टाकूयात. याला पुन्हा 1 ते 2 मिनिटं आपण परतू देऊयात. थोडासा आपण या स्टेजला पुन्हा हिंग टाकूयात. आणि आता आपण हे जे मिश्रण केलंय डाळीच्या पिठाचं ते आपण ह्याच्यामध्ये टाकूयात. आणि एक लक्षात घ्या, मी जसं सांगितलं तेल आपल्याला जास्त लागतं कारण आपण हे तव्यावरचं पिठलं करतोय. आता मगाशी मी म्हटलं की चुलीवरचं पिठलं करतोय, ती गंमत केली थोडीशी मी तुमच्याशी. माझ्याकडे चूल काय नाहीये, शहराच्या ठिकाणी चूल अशक्य आहे, त्यामुळे मी कढईलाच चुली म्हणतोय, गॅसलाच आपलं चूल म्हणतोय. त्यामुळे मी हे गॅसवरचं पिठलं म्हणूयात आपण किंवा चुलीवरचं पिठलं म्हणूयात. आणि आपण जसं जसं थोडं थोडं तेलही टाकूयात, कारण हे बघा हे खाली लागता कामा नये पिठलं. पिठलं जर खाली लागायचं नसेल तर आपल्याला थोडं थोडं तेल सुद्धा ऍड करायचंय त्याच्यामध्ये आणि असं हलवत राहायचंय. जेवढं आपण जास्त हलवू तेवढं त्याच्या गुठड्या होणार नाहीत. थोडं थोडं तेल टाकत जाऊयात आणि पुन्हा हलवूयात. हे बघा, हे असं कसं छान घट्ट पिठलं होतं आपलं. आता या ठिकाणी आपल्याला तिखट टाकण्याची गरज नाहीये, कारण आपण भिजवताना ऑलरेडी त्याच्यामध्ये तिखट टाकलेलं आहे चवीनुसार. आता आपण काय करूयात, थोडस एकदम किंचितसं पाण्याचा फवारा उडवूयात त्याला.
बस, थोडंसं ओलावा येण्यासाठी, जास्त टाकलेलं नाहीये मी पाणी. आणि थोडं हलवूयात परत. आणि आता आपण 5 ते 10 मिनिटासाठी ह्याला मंद आचेवर शिजायला ठेवूयात. आता आपण ह्याला वाफवायला ठेवूयात. एक 10 ते 15 मिनिटं लागतील पिठलं शिजण्यासाठी. मंद आचेच ठेवायची आहे गॅसची. आपण भेटूयात 10 ते 15 मिनिटांनी. आता बघूयात आपण पिठलं छान वाफायला काय. हे बघा, हा हा हा, काय मस्त सुगंध सुटलाय पिठलं. हे बघा, छानसं आपलं पिठलं हे शिजलेलं आहे. गॅस बंद करूयात आपण. सजावटीसाठी वरतून टाकूयात थोडीशी कोथिंबीर आणि आपण काढून घेऊयात आपलं गरमागरम पिठलं. हा हा हा, पहा, ह्याला आपण तव्यावर करू शकतो, चुलीवर करू शकतो किंवा दोन्हीही नसेल तर कढईत सुद्धा करू शकतो. ह्याला आपण भाकरी बरोबर खाऊ शकतो, पोळी बरोबर खाऊ शकतो. पण पिठलं आहे ना भाकरीसोबत छान लागतं. मग ती तांदळाची भाकरी असो, ज्वारीची असो किंवा बाजरीची भाकरी. हे पहा, तयार आहे आपलं मस्त गरमागरम कढईतलं चुलीवरचं पिठलं. त्याच्यासोबत आहे कांदा, मिरची आणि तांदळाची भाकरी. सुरेख पावसासारखं वातावरण पडलंय आणि त्याच्या सोबतीला आपल्याला आहेत मस्तपैकी खमंग पिठलं. चला तर मग या जेवायला, खाऊया झटपट, करूया पटपट. असेच बघत रहा Pashus Kitchen.